हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे. मी आणि स्नेहा दवाखान्यात गेलो होतो आणि 2 ते 3 तास आम्हाला वेळ होता, म्हणजे आमच्या पुढे खूप सारे पेशंट होते आणि घरी पण वापस येऊ शकत नव्हतो का तर दवाखाना खूप लांब असल्यामुळे. तर म्हटलं चला 2 ते 3 तास काय करायचं आहे, तर आम्ही स्नेहा आणि मी कुठे गेलो काय केलं हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि दररोज माझे 4 वाजता व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही दररोज बघत जा.
कुठं आहे ते? इथंच आहे.
तर मी पहिले 12 वाजता टाकत होते, आता 4 वाजता टाकत आहे.
एक मिक्स व्हेज पिझ्झा मीडियम.
मला आईस्क्रीम खायची होती, पण स्नेहाने म्हणली चल पिझ्झा खाऊया, आधी पिझ्झा खाऊया नंतर आईस्क्रीम खाऊया. तर आता पिझ्झा खायला आलो, तर पिझ्झा ऑर्डर केला आहे, पण पिझ्झा येईपर्यंत बसतो आणि पिझ्झा खाल्ल्यानंतर मग आईस्क्रीम खायला जातो. तर मस्तपैकी आमचा पिझ्झासुद्धा आला आहे, पण इथं खूप मोठ्याने गाणे लावलेत आणि ते गाणे जर असं व्हिडिओमध्ये राहू दिले तर कॉपीराईट येतं, त्याच्यासाठी आवाज बंद करावा लागला मला इथला.
तर पिझ्झा खाऊन झालाय, वापस काय खायला चाललोय तर बघू आता स्नेहाला काय खायचंय ते खाऊया. आणि हिने काय ठिकाणी चाललोय आम्ही. तर खाली जागा नाहीये, वरती चाललोय आम्ही आता.
तर आमचा डोसा आलेला आहे आता, आणि एवढा मसाला डोसा खाल्ल्यानंतर बघू आता जागा राहिली पोटात तर दुसरं काहीतरी घेऊया.
तर खाऊन झालं, आता बाहेर आलोय आणि बघू शकता किती ऊन पडलंय, खूप जास्त ऊन लागायला लागले. हेच नाही, पप्पाला रुमाल घेतले असते ना आपण, पप्पाला रुमाल घेतले असते ना.
चार.
तर घ्यायचे का तुला? घ्यायचे असेल.
नाही.
तर स्नेहाला खूप छान अशा बांगड्या दिसल्या होत्या, तर म्हणते खूप छान आहेत, म्हटलं घे, तर नको म्हणायला लागले. दिदे इथं पण बघ, चांगल्या वाटल्या तर घे.
हे किती दिले?
दिल्या होत्या स्नेहा.
प्लेन में नहीं है क्या? इससे छोटी साइज. चाबी पकड़ बरं. व्हाइट.
ते बघू शकता किती मस्त आहे.
ये कितने का है?
नकोच नाही, एवढं छान वाटत.
ठेवते.
तर बांगड्या इथं खूप छान होत्या, पण स्नेहाच्या एक पण मापाच्या नव्हत्या आणि ज्या स्नेहाला आवडल्या त्या पांढऱ्या कलरच्या, ती पूर्ण तिच्या हातातून अशा गळत होत्या, त्याच्यासाठी बांगड्या पण घेतल्या नाहीत.
हा एक रुमाल
40. हा, कॉटन रुमाल आहे तो.
30ला पाव, 50च्या अर्धा द्या ना, 50च्या अर्धा.
100 रुपये किलो आणलं, 50चे अर्धा द्या.
हा.
असं काय करते बाई तू?
ते म्हणलं ना 30चे पाव.
30ला पाव किलोवाल्याला देतो का
100 रुपये हा ना.
आवळेवाली काकू कितीला दिले?
200 रुपये पाव.
200 रुपये पाव तुमच्या कोणी ठेवले?
200 रुपये पाव आमचे स्पेशल आवळे आहेत. आवळे घ्या आवळे. 200 रुपये पाव आवळे, स्पेशल आवळे. एकदा खाचाल तर एवढे लांब लांब केस वाढतील, पांढरं शिपट होचाल.
तर बार बार नाही येणार. <laughs>
हे घ्या मग. पुढे सरक नाही लागल ना माझ्या पायाला. जर ऐकलं तर बरं, नाही तर मग लगे खाली उतर म्हणते. 2-3 वेळा झालं म्हणायचं रस्त्यामध्ये, चल उतर खाली आणि ये चल म्हणे, चलत चलत ये घरी. तो घरी परत स्वप्नीलचा फोन आला की फ्राईड राईस घेऊन या म्हणून, आणि फ्राईड राईस घ्यायसाठी आता आलोय. फ्राईड राईस बनवायला सांगितल्याशिवाय बनवायला 10 ते 15 मिनटं लागतील म्हणले. तर साईडला इथं खूप छान मस्त आईस्क्रीम भेटते, तसं नाही म्हणले चल आईस्क्रीम खाऊया. आणि ठीक आहे म्हटलं चल, एकतर आईस्क्रीम एक्सरसाइज करते तसं आईस्क्रीम खाल्लेली नाही, सोडून दिली ती, पण आता चल म्हटले खाऊया. आणि इथली आईस्क्रीम मला खूप जास्त आवडती, तर आता आले तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे एकदा खाऊन घेऊ. तर ही आहे शॉप आईस्क्रीमचं, बघू शकताय. गार्डन आहे बसून आईस्क्रीम खायला.
छान आहे का?
छानच आहे ना. खाल्ली आणि आता चाललोय. एक कुत्रं रस्त्याने चालत होतं, स्नेहा त्याला म्हणते मी त्याला सांगू का तुला चावायला, म्हणजे मला कुत्रं चावलं तर तिला चांगलं वाटणार आहे की नाही. हां बघितलं का, हो म्हणती. अशी मुलगी असते का मम्मीला कुत्रं चावायला लावणारी. तिला इतकं आवडलंय की हसायला लागली. सांग. एक छोटंसं मस्त असं गार्डन आहे इथं जवळ, पण जवळ असून पण इथं येता येत नाहीये. तर बघू आता कधी येणं होतं, असंच एक दिवस यावं लागेल.